नमस्कार मित्रांनो ट्रेंडिंग न्यूज आणि लेटेस्ट अपडेट मध्ये अचानक पालटले दर दहा ग्रामची किंमत पाहून व्हाल थक्क तर जानूं नो हो चला तर जाणून घेऊया मित्रांनो काय आहे सरापा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भेटलेत आहे सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिला मोठी झड लागत आहे अशातच आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झालेला पाहायला मिळाला आहे त्याचप्रमाणे सोन्याच्या दरात वाढ झाली आहे तर चांदीतही दरात बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे सला मग जाणून घेऊया तुमच्या जा शहरातील आणि आजची लेटेस्ट दर काय आहे ते पण बघूया मित्रांनो बुलेन मार्केट या नुसार पंचवीस रोजी दहा ग्रॅम चोवीस कॅड सोन्याचा दर एक लाख तीस हजार पाचशे पन्नास रुपये बावीस कॅड दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख एकोणीस हजार सहाशे एकाहत्तर रुपये आहे तर एक किलो चांदीचा दर एक लाख एक्याऐंशी हजार चारशे सत्तर रुपये इतका आहे याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अठराशे पंधरा रुपये आहे तर उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या चांदीचे दागिन्याचे दर आणि तुमच्या शहरातील दर कमी जास्त होत असतात मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद